हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Contended. Contended हा कंटेंडचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. कंटेंडेडचा मराठीत अर्थ भांडणे, झगडणे, लढणे, स्पर्धा करणे, युक्तिवाद करणे किंवा दावा करणे होत आहे. कंटेंडेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Three students contended for the prize. दुसरा वाक्य आहे, He contended that there must be life on Mars. तिसरा वाक्य आहे, The boy contended that he saw a ghost. चौथा वाक्य आहे, The lawyer contended her client had never been near the scene of the crime.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.